नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि याच दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा श्रावणी सोमवार. मग या दिवशी कोणत्या मुहूर्तावर कोणत्या वेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म आपल्याला साजरा करायचा आहे, त्याचबरोबर रविवारी का सोमवारी, हे कन्फ्युजन आहे. तर सुरुवातीला आपण मुहूर्त बघूया. रविवारी 25 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 3 वाजून 39 मिनिटांना अष्टमी सुरू होत आहे, म्हणजे अष्टमीचा प्रारंभ होत आहे. आणि सोमवारी 26 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांनी अष्टमी तिथीची सांगता होत आहे. म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्म जो आहे तो आपल्याला सोमवारी मध्यरात्री 12 वाजता साजरा करायचा आहे. आता इथे सुद्धा एक प्रश्न येतो की ताई, बऱ्याच ठिकाणी आम्ही 12:39 ऐकलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी 12 ऐकलेलं आहे. तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे जेव्हा सणवार, व्रतवैकल्य, काही नियम, गोष्टी यांची जेव्हा आपल्याला गरज पडते तर त्यावेळेला मी तुम्हाला सांगत असते की तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये काय रूढी परंपरा आहेत, पूर्वीपासून तुमच्या कुटुंबामध्ये किती वाजता श्रीकृष्णांचा जन्म केला जातो त्याच वेळेला आपल्याला करायचा आहे. कारण आपल्या घराण्यातील रूढी परंपरा पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. याच्यामध्ये मी सुद्धा आले आणि तुम्ही सुद्धा आलात. त्याच्यामुळे तुमच्याकडे पूर्वीपासून जर मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म करण्याची प्रथा असेल तर तुम्ही 12 वाजता करा. जसं की आमच्याकडे सुद्धा बरोबर 12 वाजले की श्रीकृष्णांचा जन्म केला जातो. तो कसा करायचा ते सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुमच्याकडे 12:39ला करण्याची पद्धत असेल तर तुम्ही 12:39ला करू शकता, काहीही हरकत नाही. 12 ते 12:39 तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं ते योग्य आहे, कारण आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याच योग्य असतात आपल्यासाठी. आता हा झाला मुहूर्त, म्हणजे आपल्याला सोमवारी मध्यरात्री तुमच्या घरी जी वेळ ज्या वेळेला केला जातो तर त्या वेळेला करायचा आहे. आता ही पूजा करत असताना मंत्र कोणता म्हणायचा आहे? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही मोबाईलवर, टीव्हीवर हळूवार आवाजामध्ये लावून ठेवला आणि त्या धून सोबत जर तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालेल. हे म्हणणं शक्य नाहीये तर साधा सोपा, कारण श्रीकृष्ण जे आहेत ते भगवान श्रीहरी श्री विष्णूंचं रूप आहेत, म्हणून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सुद्धा कंटिन्युटीमध्ये म्हणू शकता.
आता मध्यरात्री 12 वाजता किंवा 12 वाजून 39 मिनिटांना पूजा कशी करायची आहे. आता इथे सुद्धा येतं की तुमच्याकडे कशी पद्धत आहे. बरेच जण काय करतात की मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णांची म्हणजे बाळकृष्णांची जी मूर्ती आहे त्यावर अभिषेक वगैरे हे सगळं करतात. आणि बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की सकाळी देवपूजा करताना वगैरे बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे केला जातो आणि संध्याकाळी म्हणजे रात्री पाळण्यामध्ये ही जी मूर्ती आहे ना ती ठेवली जाते किंवा सकाळी त्यांना स्नान अभिषेक करून झाल्यानंतर डायरेक्ट जिथे कुठे तुम्ही रात्री जन्म करणार आहात एखाद्या पाटावर, चौरंगावर किंवा देवघराच्या आजूबाजूला जिथे तुम्ही छोटासा पाळणा ठेवला आहे, सकाळी देवपूजा झाल्यानंतरच देवघरामध्ये मूर्ती ठेवण्याच्या ऐवजी त्या पाळण्यावर ठेवली जाते. आमच्याकडे असं केलं जातं. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे? रात्री अभिषेक वगैरे करण्याची पद्धत आहे का? तर तुम्ही रात्री करा आणि नसेल तर आपले सकाळी देवपूजा करताना करून घ्यायचं आणि त्यावेळेलाच ती जी मूर्ती आहे ती आपल्याला त्या छोट्याशा पाळण्यामध्ये ठेवायची आहे. आणि मध्यरात्री 12 वाजले किंवा 12 वाजून 39 मिनिटं झाले की सर्वात अगोदर काय करायचं, दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कारण प्रत्येक कार्य हे अग्निदेवतेच्या साक्षीने करायचं असतं, तरच त्याचा स्वीकार देवी देवता करत असतात आणि ते आपलं कार्य सिद्ध होत असतं, देवांपर्यंत पोहोचत असतं असं म्हटलं जातं. दिवा लावून घ्यायचा आहे, तुपाची निरांजन लावायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला सुरुवातीला हलवायचा आहे, म्हणजे तो झोका हलवायचा आहे, बाळकृष्णांचा जन्म करायचा आहे. तुम्हाला पाळणा येत असेल तर 5 पाळणे म्हणायचे आहेत. तुम्ही यूट्यूबवर टाका श्रीकृष्ण जन्माष्टमीचे पाळणे म्हणून, तुम्हाला खूप छान छान सुंदर मिळून जातील किंवा तुम्ही गुगलवर टाका तर गुगलवर सुद्धा तुम्हाला PDF मध्ये मिळतील. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन कमीत कमी 5 पाळणे म्हणायचे आहेत. बाळकृष्णांचा जन्म करायचा आहे, पाळणा हलवायचा आहे आणि जन्म झाल्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला गुलाल अर्पण करायचा आहे. गुलाल अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य सुद्धा प्रत्येक अगदी गावोगावी, प्रत्येक घरोघरी, गल्लोगल्लीत वेगवेगळे नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. जसं की आमच्याकडे सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यासोबत लोणी, म्हणजे जे आपण तूप बनवण्यासाठी घरी लोणी काढतो तर ते थोडंसं लोणी आणि सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि एक वेळेस लोणी नसेल तरी सुद्धा सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्याकडे कोणता नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे पूर्वीपासून, तो नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. आणि काहीच जर शक्य नसेल तर अगदी तुम्ही फळं घेतली, साखर घेतली, खडीसाखर घेतली किंवा फक्त लोणी जरी घेतलं तरी सुद्धा चालेल. पण हे जे दोन नैवेद्य आहेत ना, सुंठवडा आणि लोणी, हे नैवेद्य जवळजवळ सगळ्यांच्याच घरी दाखवले जातात. तर हे दोन नैवेद्य आवर्जून घ्यायचे आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तर तुम्ही 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही एक माळ म्हणजेच 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. आणि गीतेतील 15वा अध्याय आवर्जून या दिवशी पठण करायचा आहे श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर. यापैकी जी कोणती तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती तुम्हाला श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर करायची आहे. आणि ह्या कोणत्याच सेवा तुम्हाला करणं शक्य नसतील तर तुम्ही तो श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर कमीत कमी 5 भजन जी आहेत ती श्रीकृष्णांच्या समोर बसून घरातील सर्व मंडळींनी म्हणायची आहेत. ही झाली सेवा. आता उपवास करण्याची पद्धत. या दिवशी सोमवार सुद्धा आहे. जे 16 सोमवार करत आहेत त्यांच्या 16 सोमवार सुद्धा असणार आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सुद्धा उपवास आहे. जन्माष्टमीचा उपवास हा दिवसभर फराळ करून केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर सुद्धा सोडला जातो. आमच्याकडे दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तुमच्याकडे कधी कसा सोडला जातो त्या पद्धतीने उपवास करायचा आहे. जे कोणते फराळाचे पदार्थ आहेत, उपवासाचे पदार्थ आहेत ते दिवसभर खायचे आहेत, पण त्याच्यामध्ये उपवासाचं जे मीठ असतं ज्याला सेंदव मीठ म्हटलं जातं ते वापरायचं आहे. साध्या मिठाचा वापर करायचा नाही. हे सगळे पदार्थाचे फराळाचे पदार्थ खायचे, उपवासाचे पदार्थ खायचे, तुम्ही फळं, चहा, दूध, कॉफी हे सगळं घ्यायचं. आणि दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना गोपाळ काल्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपला जो उपवास आहे जन्माष्टमीचा तो आपल्याला मंगळवारी सोडायचा आहे. आता आमचा सोमवार आहे ताई, आमचा 16 सोमवारचा सोमवार आहे ताई, तर अशा वेळेला काय करायचं, आपल्याला तरीही हा उपवास सोडायचा नाहीये. आपल्याला काय करायचं, तुमचं 16 सोमवारचं व्रत असेल तर तुम्हाला संध्याकाळची पूजा झाल्यानंतर चुरम्याचा नैवेद्य बनवायचा आहे. तो जसं तुम्ही 3 भाग करता त्या पद्धतीने दाखवायचा आहे आणि तुमचा जो भाग आहे तो तसाच तुम्हाला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना तो अगोदर खायचा आणि त्यानंतर जे जेवण आहे ते तुम्हाला जेवायचं आहे. म्हणजे तुमचा 16 सोमवारचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सुटणार आहे आणि हा 16 सोमवारमध्ये तुम्ही हा सोमवार काउंट करू शकता. तुमची जशी 16 सोमवारची जी पूजा आहे ती पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. फक्त उपवास जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, कारण या दिवशी जन्माष्टमी आलेली आहे. आणि सेम आपलं जे सोमवारचं आपण श्रावणी सोमवारचं व्रत करतो त्याचं सुद्धा असंच करायचं आहे. फराळाचे पदार्थ खायचे आणि दुसऱ्या दिवशी जेवण करताना हा जो उपवास आहे आपल्याला श्रावणी सोमवारचा तो सोडायचा आहे. म्हणजे आमच्याकडे तरी ही पद्धत आहे आणि या पद्धतीनं केलं जाणार आहे. तुमच्याकडे काही वेगळं असेल, कोणी काही सांगत असेल तर तुमच्या घरामध्ये कोणती गोष्ट फॉलो केली जाणार आहे हे दोन उपवास एकत्र आल्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. माझं बरोबर तुमचं चूक किंवा तुमचं बरोबर माझं चूक असं अजिबात नाही. आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी फॉलो केल्या जातात किंवा ज्या पद्धतीने फॉलो केल्या जाणार आहेत ते सुद्धा तेच आपण फॉलो केलं पाहिजे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.